बांधवांनो नमस्कार. पुढील 72 तास अवकाळी पावसाचे संकट कायम. या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता कायम राहणार असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तविला आहे. तर पुढील 48 तासांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने वर्तविला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह देशामध्ये अवकाळी पावसाचे अनुकूल वातावरण तयार झाले आहे. काय सांगितले आहे हवामान विभागाने? हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार विदर्भ, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच सोलापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांसाठी, तसेच याचबरोबर उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात पुढील 72 तास अवकाळी पावसाचे संकट कायम राहणार. ही बातमी सर्व शेतकऱ्यां बांधवांसाठी खूप महत्त्वाची आहे. तसेच आपण इतरांना देखील शेअर करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.